ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अनधिकृत हाडांचा कारखाना बंद करण्यासाठी आरपीआयचे महापालिकेला निवेदन, अन्यथा महानगरपालिकेत हाडे फेकण्याचा इशारा. मानवी वस्तीला हानिकारक असणारा बेकायदेशीर हाडांचा संकलन करणारा कारखाना उद्ध्वस्त करावा, अन्यथा सदरच्या कारखान्यातील हाडे महानगरपालिकेच्या आवारात फेकू, असा इशारा योगेंद्र कांबळे यांनी दिला आहे. हा कारखाना बंद करण्यासाठी महानगरपालिकेला निवेदन दिलं आहे.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या प्रभाग समिती क्रमांक चार आणि वॉर्ड क्रमांक वीस मधील गोसावी गल्ली येथे मिरज कोल्हापूर रस्त्याच्या उत्तरेस रस्त्यालगत कत्तल झालेल्या जनावरांच्या हाडांचे संकलन करून ठेवणारा बेकायदेशीर कारखाना आहे. सदर कारखाना हा पत्र्याच्या शेडमध्ये चालू असून येथे मेलेल्या विविध प्रकारच्या जनावरांची हाडे संकलित करून ठेवली जातात. सदरची हाडे व मांस कुजल्यामुळे अतिशय घाण अशी दुर्गंधी नदीवेस, बौद्ध वसाहत, महात्मा फुले चौक, गोसावी गल्ली आणि सिद्धार्थ झोपडपट्टी परिसरामध्ये पसरली जाते. सदरचा दुर्गंधीयुक्त वासमुळे येथील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. दुर्गंधी पसरवणाऱ्या आणि मानवी वस्तीला हानिकारक असणाऱ्या कारखान्याबद्दल महानगरपालिका याकडे कधी लक्ष घालणार? तसेच सदरचा कारखाना हा अनधिकृतपणे चालू आहे असा आरोप आरपीआयचे योगेंद्र कांबळे यांनी केला असून आज हाडांचा कारखाना बंद करण्यासाठी महानगरपालिकेला निवेदन दिलं आहे. मानवी वस्तीला हानिकारक असणारा बेकायदेशीर हाडांचा संकलन करणारा कारखाना उद्ध्वस्त करावा, अन्यथा सदरच्या कारखान्यातील हाडे महानगरपालिकेचे आवारात फेकू असा इशारा योगेंद्र कांबळे यांनी दिला आहे. यावेळी मिरज शहर अध्यक्ष अविनाश कांबळे, वाहतूक आघाडी जिल्हा कार्याध्यक्ष नितीन कांबळे, मिरज शहर कार्याध्यक्ष शानूर पानवले उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या प्रभाग समिती क्रमांक चार, वार्ड क्रमांक वीस येथे येथील गोसावी गल्लीच्या उत्तरेस अनधिकृतपणे एक दुर्गंधी पसरवणारा कारखाना या ठिकाणी सुरू आहे. या कारखान्याबद्दल आम्ही काल रोजी या कारखान्याचा पंचनामा केला असता त्या कारखान्यामध्ये दुर्गंधीयुक्त हाडे व जनावरांचं मांस त्या ठिकाणी आढळलं आहे. सदर बाबतीतलं निवेदन करण्यासाठी आम्ही आज रोजी मिरज महानगरपालिका येथे आले असता एकही वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी उपस्थित नाहीये. तरी आम्ही बार्निशी लिपिक कांबळे मॅडम यांना सदरचा पत्र हे दिले आहे. त्या निवेदनामध्ये असं लिहिलं आहे की जो बेकायदेशीर रित्या चालवला जाणारा हाडाचा कारखाना आहे. त्या हाडाच्या कारखान्याची अत्यंत घाण अशी दुर्गंधी संपूर्ण परिसरामध्ये पसरलेली असताना त्या ठिकाणी लोकांना उलट्या, चक्कर येणे, भोवळ येणे असे त्रास या ठिकाणी होत आहेत. तरी निवेदनाद्वारे आम्ही केलेल्या मागणीनुसार सदरच्या कारखान्यावर कडक कारवाई करून कारखाना जमीनदोस्त करण्यात यावा अशी विनंती अर्ज आम्ही या ठिकाणी आज माननीय आयुक्त यांना केलेला आहे.